जा जा. आता बिदाई राहिली, बिदाईला आता रडायचंय थोडं थोडं रडायला आलं पाहिजे मला. श्री रडणार का तू? मला काय माहिती, मला माझं मी एवढा घाणेरडा माणूस आहे ना, मला असं सिरियस सिच्युएशन मध्ये हसायला येतं माहिती, खरं सांगतो. बारक्या बहिणीचा आधी करतात म्हणजे तुझं झालं पाहिजे आणि त्यानंतर माझं, का नाही का आजी? आजी म्हणाल तसं आता मी लग्नच करणार नाही, आता मी लग्नच करणार नाही. गाईज माझं लग्न कॅन्सल झालेलं आहे, स्थळ सगळे कॅन्सल झालेलं आहे. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि काल तुम्ही बघितलंच असेल हळदीचा आमचा कार्यक्रम एकदम भारी झाला आणि आज लग्नाचा कार्यक्रम आहे. तर मी बघा असला भारी आउटफिट केलेला आहे, थोडाफार दिसत असेल तुम्हाला, फुल व्हिडिओमध्ये नंतर दाखवतो. तर आता तिकडं चाललोय, जरा लेट झाले, तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला.
गेटवरती यायचं आहे. व्यवस्थापक तसेच
मला म्हटलं होतं सोलापूरला लग्न आहे, इथं एवढं बेकार बेकार गरमी, एवढी बेकार गरमी आहे की माझी डायरेक्ट आंघोळ झाली परत एकदा. आणि त्यात मी एवढं जाड असं पोत्यावानी घाला घालून आलोय, म्हणलं जरा हवा करू, हवा राहिले बाजूला, माझं पाणी पाणी निघाले आता. आणि जेवायचा तर कार्यक्रम चालू झालेला आहे मागाशी, सगळेजण गेलेत माणसं ॲज युजल, मी राहिलो मागं. बाया इथं सगळ्या बसलेल्या आहेत, असं दाखव बाया दाखव, असं केलं की बाया दाखवायच्या असतात. कॅमेरावाला आपला नवीन आहे, थोडा हँडल करून द्या. परत घाम आला, बोलता बोलता परत सेकंड टाइम घाम आला. बाय जाऊ द्या. आउटफिट कसा वाटलं मला सांगा जरा. खास मी लग्नासाठी बनवून घेतलाय, हे पण लावून घेतलंय. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं दिसतंय. मला म्हणले माझ्या पाठीमागच्या हेअरस्टाईलचा फोटो काढा, आणि हे बघा हेअरस्टाईल, ह्याला हेअरस्टाईल म्हणतात परे काहीतरीच आपलं. मॅडम साडेबाराचं लग्न होतं, आलेत पाहुणे एक वाजता सगळं लग्न लावल्यानंतर. आता निकिताचं लग्न आहे पुढचं लवकरच. कसली लाजायला लागली अगं.
कानपेरणीचा कार्यक्रम आहे आणि तिकडे बसलेले आहेत खाली.
कृष्णार्पणमस्तु. त्याला थोडस पाणी लावा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा.
ह्यांच्याकडून मला पहिल्यांदाच कानपेरणी करतोय, त्यामुळे मला काय एवढी आयडिया नाहीये. लय जोरात पेरणार आहे मी, पार डायरेक्ट रडायलाच भाग पाडणार आहे, एवढं जोरात पेरणार आहे.
हळद कुंकू हरिद्र कुंकुम सौभाग्य द्रव्यं करते अक्षतं समर्पयामि.
आणि त्या बदल्यात मला ड्रेस भेटणार आहे मस्तपैकी मोठा भारीतला, तर तो ड्रेस पण घ्यायचा आपल्याला.
वृषोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि. हरिओपाद्यं समर्पयामि. हस्तरिकं समर्पयामि. Hello hello hello.
हा बोल.
जेवलीस का? जेवलीस का?
नाही अजून.
जेव की जाऊन. काहीच मी खूप एक्सायटेड आहे, पहिल्यांदाच कोणाच तरी कान पिळणार आहे. तिकडे परी परीवर प्रॅक्टिस करतो कशी पिळायची. दुखलं ना काय गेला
तसं परिवरती पाय पाय बोट ठेवायचं असं
वरड की
तो दाखवतोय मी किती स्ट्रॉंग आहे.
बोट ठेवा, बोट आधी.
तुला इकडे
हा तिकडे बघा. हरे ओम ओम पूर्जे पलीकडे ठेवायचं.
रडा. प्रॅक्टिस चांगली झाली आता, आता जोरदार पिणार आहे, रडलंच पाहिजे.
मारा राऊंड.
हा बहिणी सामान असं गाठ मारायची. झाला आला का? आला ना परत. अहो तिथे व्हिडिओ चालू आहे माझा, त्यासाठी जरा जास्त पिळतोय, जरा असं वाकडे तिकडे रिएक्शन द्या. हा मित्रांनो, आयुष्यात काही पण करा पण उन्हाळ्याचं भर दुपारी लग्न अजिबात करू नका. आईच्या गावात असला वैतागलोय ना मी, असला घाण वैतागलोय, लिटरली खोटं बोलत नाही. एवढा घाम येतोय बेकार, एवढा घाम येतोय. आणि इथं फॅन पण आहेत, असं नाही फॅन नाहीये, बट स्टील हे बघा हे काय चालू आहे आमच्या घरातले.
चांगलं तर दाखव रे दादा, दाखवलं
आता तो चांगली नसती त्याला मी काय करू?
एवढ्या जवळ
हे धर तरी. आता किती वाजले, किती वाजलेत ग?
चला पाच बायका ओटी भरण्यासाठी स्टेजवरती यायचं.
साडेतीन वाजले आणि आपण अजून जेवलो नाहीये. आणि इकडं आमची मावशी जेवायला बोलवते मला.
चल ऋषिकेश जेवायला.
बघ मी म्हणलं मा मावशी जेवायला बोलली चल ऋषिकेश जेवायला.
कॅमेरा आला की सगळ्यांची हे रिॲक्शन
रिॲक्शनच बदलतात. म्हणजे लिटरली आमच्या घरातले प्रत्येक जण आहेत ना, प्रत्येक जण कॅमेऱ्याच्या समोर वेगळाच होतो डायरेक्ट. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये असतो एक आणि दाखवतो एक वेग, गावठीपणा सोडतात आणि डायरेक्ट अरे हो ते स्टँडर्ड पण ऋषिकेश.
गावठी पण चल ऋषिकेश.
आणि तू बिहाइंड the camera ए ऋषा ठुशा इकडे येतो का नाही असं वाला असतं. ऋषिकेश ऐकून मी प्रसन्न झालो. उभ्या आयुष्यात खूप दिवसांनी ऋषिकेश नाही ऐकायला भेट, कोणच बोलत नाही, कोणच नाही बोलत.
कोणीच कोणीच कोणीच
आणि इकडे आमची आजी बघा,
आजी बघितलं.
आजी आजी सुमन आजी.
थांबा जरा पाच मिनिट. ओटी भरण्याचा कार्यक्रम उद्या करू.
फोटो काढूया. अर्धाच राहिलाय विधी, एक पाच मिनिटाचं काम, पाच मिनिटात फक्त ओटी भरल्या लगेच काढून घेऊया.
हे माझ्या मम्मीची मम्मी, आमची आजी. आमचं आमचं लहानपण सगळं हिच्यापाशीच गेले माझं. उन्हाळ्याच्या सुट्टीला मी इथंच जायचो आणि इकडंच राहायचो. मी पप्पाच्या गावाला गेलोच नाही कधी जास्त, आजीच्याच गावाला जायचो. ही असायची, ही कधीतरी असायची, ही पण नसायची. आता जिचं लग्न झालं ती एक असायची आणि मी एक असायचो, का नाही का आजी? आणि आम्ही लहानपणी एवढे कांड केलेत, हिचं होट पण फोडले मी.
हॅलो, फक्त नवरदेवाचे मामाचे फोटो काढून
होट झालं का होट तुझं नीट? हिचं होट पण फोडलं, लय कांड केलं, लय भांडण बिंड करायचो. आजी मला एवढी मारायची, पण काय विषय नाही. आता मोठं झालं, आता येणं कमी झालं आमच्या गावाला.
हॅलो, फक्त आणि फक्त नवरदेवाचे मामा.
काय नाही, नको बोलू, मी बंद केलं. हाय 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 बोल.
अभिजित, हे अभिजित, मामा दिसतात बघ तुला. दुसरे मामा बोलून घ्या कुठे?
हे स्क्रिप्टेड आहे, माझ्या बहिणीने बोलायला लावलं लवकर लग्न कर, असं काही नाहीये. असं म्हण, हिला म्हण तू दादाच्या आधी तू लग्न कर असं म्हण तू.
तू सांग कोणी लग्न केलं पाहिजे आधी?
नवरदेवाकडच्या पाच बायका, नवरदेवाकडच्या पाच बायका ओटी भरण्यासाठी यायचं आहे.
हे झाली घरची आली की चालू होते. पण आजी मला सांग,
तू सांग कोणी लग्न.
ऐक ना, ऋतूचं आजी लग्न झालं पाहिजे का माझं? बघ बघ, आयला ऋतनीच पाहिजे, ऋतनीच. थांब थांब थांब, ऋतनीच लग्न पहिलं पाहिजे. तुला काय वाटतं?
अरे बाळा, एका बहिणीचं झालंय ना आता, आता दोन नंबरला तुझं
नाही, पण पण आपल्या परंपरेनुसार आपल्या घरात बारक्या बहिणीचा आधी करतात, म्हणजे तुझं झालं पाहिजे आणि त्यानंतर माझं, का नाही का आजी? आजी म्हणाल तसं. आता मी लग्नच करणार नाही, आता मी लग्नच करणार नाही. गाईज, माझं लग्न कॅन्सल झालेलं आहे, स्थळ वेळ सगळं कॅन्सल झालेलं आहे. आजी म्हणली विषय संपला.
काय बोलू काय बोलू?
बोल. श्री असा होता लहानपणी, एवढा भारी दिसायचा, सुंदर दिसायचा. त्याच्या लहानपणीच्या फोटोत कुरळे केस होते, गोरापण होता. मोठं झालं काय माहित काय झालं याला, खायलं बिनं सोडून दिलं, दात बाहेर आले. काय श्री, काय विषय?
दात कुठं बाहेर आले?
थोडेसे ते न खाल्यामुळे कुपोषित. बोल की आता चालू केलंय तर.
काय बोलू?
हे असं आहे तुझं, बोलायला चान्स दिला तर नाही बोलत. तुला काय बोलायचं का?
काय नाही.
दीदीला म्हण लवकर लग्न कर.
तिला लवकर लग्न कर.
हा
तू कोणती म्हणते तर? मग दादाच करायचं.
माझं नंतर करायचं ना. हा मग दीदीचं पहिलं झालं. आता ओम बोलला विषय संपला, मी लग्न कॅन्सल. कुणी लग्न केलं पाहिजे? माझा ब्लॉग आहे बरं का, आधी सांगतो. दीदीने का नाही? हा बघ, ऋतूने पहिले लग्न केलं, झालं. आता डिसाईड झालं आपलं. काही काय झालं, काय झालं? फोटो काढायचा का? हा मग जरा फोटो काढतो, मग परत कंटिन्यू करू. मित्रांनो, शिवाजी महाराजांचं स्मारक खूप खूप सुंदर आहे, खूप सुंदर. तुळजापूरच्या मेन चौकामध्ये.
आता सगळेजण निघालेत घरला आपापल्या. तर अं, आता एकांना सोडायला गेलतो, आता फक्त बिदाई राहिलेली. आणि कालच्या प्लॅनिंगनुसार आज पण आम्ही आजच निघणार होतो आम्ही, म्हणजे मीन काका आणि काकांची फॅमिली. बट सीन असं झालं की आज पप्पा म्हणतात की मी जातो, म्हणजे त्यांचं पण काहीतरी काम आहे, तर मला म्हणतात तू थांब, मम्मी त्यांना मागून घेऊन ये. So maybe I don't know, but असं पण होऊ शकतं की भाई थांबावं लागेल मला त्यांच्यासोबत ड्रायव्हर म्हणून. आता बिदाई राहिली, बिदाईला आता रडायचं आहे थोडं थोडं, रडायला आलं पाहिजे मला. श्री रडणार आहे का तू? मला काय माहिती, मला माझं मी एवढा घाणेरडा माणूस आहे ना, मला असं सिरियस सिच्युएशनमध्ये हसायला येतं माहिती आहे, खरं सांगतो. पण आता काय माहित कसं होतंय, पण बाई मला आत्ताच हसायला लागले. ठीक आहे, काय विषय नाही आहे. आणि माझी एक चूक अशी झाली की आत्ताच मी लग्नाला यायच्या दोन तीन दिवस आधी तुम्हाला माहिती आहे, मी गोव्याला गेलो होतो. तिकडे जाऊन मी असला टॅन झालो त्यामुळं. आणि आज इकडं थोडा मी काय म्हणतात त्याला, गरमी पण एवढी, त्यामुळे असं जरा डल दिसतो. नाही तर तुम्हाला मागच्या वेळेसचा लुकमध्ये माहिती मी कसला सेक्सी दिसत होतो डायरेक्ट, म्हणजे असा चिकना पोरगा दिसत होता. आज थोडा डल दिसतोय, बट काय विषय नाही, करू आपण लवकरच, ठीक आहे ना, करूयाच. तर पण भारी दिसतो मी, काय लगा. लग्नाचा कार्यक्रम एकंदरीत सुंदररित्या पार पडला. फक्त बिदाईचा कार्यक्रम काय माहित काय झालं, मी जरा बाहेर गेलतो आणि यूजपर्यंत बघतो यांची बिदाई बिदाई रडून बिडून झालं तर मला रडायचा चान्स भेटला नाही काहीच. I am so sorry. बरं झालं मी नव्हतो तिथं, नाही तर असं पण मी रडलं नसतं. तुम्ही म्हणलं असतं काय आहे, रडत पण नाही राव. पण ते आता मंदिरात गेलेत आणि आम्ही आता आलो घरी खाली. तर तिथून आम्ही निघणार आहे पुण्याला. त्यापूर्वी आपलं तुळजाभवानीचं जे मंदिर आहे त्याच्या दर्शनाला आम्ही आता चाललोय. बाहेरून दर्शन घ्यायचं आहे आम्हाला, तसंच आम्ही निघणार आहे. तर आता आम्ही बाहेरून दर्शन घेणार होतो, पण पप्पा म्हणले आतून दर्शन घेऊ आणि आलोय आम्ही दर्शनाला आतमध्ये. गर्दी काहीच नाहीये, वीस मिनिटात दर्शन होईल असं सांगितलंय. होप सो व्हावं लवकर दर्शन. मला लय दम लागले, चलून चल. जय जय.
फोन जप्त करण्यात येईल.
आम्ही दर्शन करणार नव्हतो पण ते केलं आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिटातच आमचं दर्शन झालं, कारण गर्दी काहीच नव्हती. आणि निवांतमध्ये आम्ही थांबलो होतो, अं, ह्याला गाभाऱ्यामध्ये निवांत थांबलो होतो आम्ही. एकदम मनसोक्त दर्शन झालं आणि आज गर्दी काहीच नाही, लिटरली काहीच नाही आहे, त्यामुळे दर्शन केलं. पप्पा आता गेलेत खाली म्हणजे घरी इथं, आणि इकडं श्री आहे, इकडं श्रवण आहे. अं, हे दोघं माझ्या मामाची मुलं आहेत. आम्ही इथं बसलोय पायऱ्यांवर.
मस्त निवांत जरा मनसोक्त थंड प्रसन्न वाटते इथं बसतो. पंधरा वीस मिनटं झालं, आता इथून आम्ही घरी जाणार आणि आवरावरी करून मग थेट पुण्याला निघणार आहे. तर मला वाटते ब्लॉग मला हा झाल्यानंतर एडिट पण करायचं आहे, त्यामुळे आता टाईम असेल तर मी आता लगेच एडिट करतो. त्यामुळे हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आज मी कसा दिसतो कमेंट करून नक्की सांगा. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये.